महापालिका पंचवार्षिक निवडणुकीसाठी तीन सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. त्यावर हरकती व सूचना नोंदविण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले असून त्या पार्श्वभूमीवर शासनाच्या नगरविकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिकांना प्रभाग रचना तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आयोग आणि शासनाच्या आदेशानुसार निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येत आहे. ड वर्ग महापालिकांच्या प्रभाग रचनेकरिता दिलेल्या वेळापत्रकानुसार प्रशासनाकडून नियोजनपूर्वक कार्यवाही सुरू आहे. यामध्ये संबंधित महापालिका आयुक्तांकडून प्रगणक गटाची मांडणी करणे, प्रारूप प्रभाग रचना तयार करणे, जनगणनेची प्राप्त माहिती तपासणे, स्थळ पाहणी, गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करणे, नकाशावर निश्चित केलेल्या प्रभाग हद्दी जागेवर जाऊन तपासणे, प्रारूप प्रभाग रचनेचा मसुदा तयार करण्यात आला आहे. हा मसुदा नगरविकास विभागास सादर करण्यात आला असून तो नगरविकास विभागाकडून राज्य निवडणूक आयोगास पाठवण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. ही सर्व प्रक्रिया दोन सप्टेंबरपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर तीन सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले.